नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 8 एप्रिल 2025. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2540 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2690 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4680 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4900 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5690 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7100 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6650 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4300 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.